नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चॅनलवर नवीन असाल तर सक्रिय न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता पाहूयात आजची विशेष बातमी. बीड जिल्ह्यातील कळमआंबा तालुका केज येथील मूळ रहिवासी प्रियंका हनुमंत इंगळे या युवतीची खो खोच्या भारतीय संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. तेरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत प्रियंका ही भारतीय संघाच्या कर्णधारपदाची धुरा सांभाळणार आहे. केज तालुक्यातील कळमआंबा येथील हनुमंत इंगळे हे नोकरीच्या निमित्ताने मागील काही वर्षांपासून पुण्याला स्थायिक आहेत. त्यांची कन्या प्रियंका इंगळे हिचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण हे पुणे येथील इंद्रायणी विद्यालयात झाले आहे. तिने शालेय शिक्षण घेत असतानाच वयाच्या चौदाव्या वर्षी पुण्यातील राजमाता क्रीडा मंडळात खो खोच्या प्रशिक्षणास सुरुवात केली. शालेय व महाविद्यालयीन स्तरावरील खो खो स्पर्धेत सहभागी होऊन आपले नैपुण्यही दाखवले. तिच्या अंगी असलेल्या कौशल्यामुळे तिला महाराष्ट्र खो खो संघाच्या कर्णधारपदाचा मान तब्बल तीन वेळा मिळाला आहे. आता नऊ जानेवारी रोजी खो खोच्या भारतीय संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. दिल्ली येथे तेरा जानेवारीपासून होत असलेल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेसाठी ती भारतीय संघाच्या कर्णधारपदाची धुरा सांभाळणार आहे. या स्पर्धेत एकवीस देशाचे संघ प्रतिनिधित्व करणार असून पहिला सामना भारत विरुद्ध पाकिस्तान असा खेळला जाणार आहे. तिला राजमाता जिजाऊ क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक अविनाश करवंदे यांचे मार्गदर्शन लाभत आहे. तिच्या या यशाबद्दल तालुक्यातून कौतुक व अभिनंदन होत आहे. एवढेच नव्हे तर खो खोच्या भारतीय संघाची कर्णधार प्रियंका इंगळे हिने राणी लक्ष्मीबाई अहिल्यादेवी होळकर क्रीडा पुरस्कार मिळवले असून तिला दोन हजार तेवीस चोवीसचा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा पुरस्कार जाहीर झाला आहे. आणि केज शहरातील कविता पाटील हिची भारतीय क्रिकेट अ संघात निवड झाली होती. तर डोणगाव येथील ज्योतिराम घुले हा भारतीय दिव्यांग क्रिकेट संघाचा कर्णधार असून आता प्रियंकाच्या निवडीमुळे केजसारख्या ग्रामीण भागातील खेळाडू हे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला दबदबा निर्माण करीत आहेत. मात्र शोकांतिका एवढीच आहे की तालुक्यात खेळासाठी मैदान, प्रशिक्षण व इतर सुविधा उपलब्ध नाहीत.